ते देशात पुढील काही महिन्यामध्ये 80 नव्या वंदे भारत धावणार आहेत. BHELला वंदे भारतची मोठी ऑर्डर मिळालेली आहे. केंद्रीय उद्योग राज्यमंत्री महेंद्रनाथ पांडे यांनी ही माहिती दिली आहे. मेक इन इंडिया मार्फत भेल लवकरच वंदे भारतची निर्यात सुद्धा करणार आहे. भेलच्या शेअर्सवर गुंतवणूकदारांच्या उड्या त्यामुळे आता पडायला लागल्यात. शेअर्सच्या किमती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेल्या आहेत. पुढच्या काही महिन्यामध्ये देशभरात आपल्याला 80 नव्या वंदे भारत धावताना दिसतील आणि त्याचीच ऑर्डर भेलला मिळालेली आहे. केंद्रीय उद्योग राज्यमंत्री महेंद्रनाथ पांडे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. मेक इन इंडिया मार्फत भेल लवकरच आता वंदे भारतची निर्यात सुद्धा करणार आहे आणि या बातमीनंतर भेलच्या शेअर्सवर गुंतवणूकदारांच्या उड्या पडलेल्या आहेत. शेअर्सच्या किमतीही वाढायला लागल्या आहेत.